नमस्कार, तर नवऱ्याच्या लाडकीमध्ये आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे घरच्या घरी पावभाजी बनवण्याची रेसिपी. तर यासाठी मी इथे फ्लॉवर, त्यानंतर 4 ते 5 बटाटे आणि एक बीट छान बारीक चॉप करून घेतलेला आहे. व्यवस्थित बारीक कट करून घेतल्यानंतर सर्व भाज्या आपल्याला स्वच्छ पाण्याने इथे धुवून घ्यायच्या आहेत. स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर मी लगेचच भाज्या कुकरच्या भांड्यामध्ये घातल्या. वरतून आपल्याला चवीनुसार मी 1 चमचा मीठ घातलं, त्यानंतर अर्धा चमचा बटर घातलं आणि 1 चमचा वरतून पावभाजी मसाला घालून घेतला. त्यानंतर वरतून 1 ते 2 कप पाणी घालून कुकरचं झाकण बंद करून आपल्याला बारीक गॅसवरती त्याच्या 5 ते 6 शिट्ट्या घेऊन भाज्या छान शिजवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी इथे 1 शिमला मिरची, 2 ते 4 टोमॅटो आणि 4 ते 5 कांदे छान व्यवस्थित बारीक चॉप करून घेतले आणि लगेचच टोमॅटोची इथे प्युरी तयार करून घ्यायला सुरुवात केली. तर टोमॅटोची आपल्याला छान मिक्सरला बारीक प्युरी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर भरपूर असा लसूण आणि आल्याचे काप घालून वरतून थोडेसे धने घालून याची देखील मी मिक्सरला बारीक पेस्ट तयार करून घेतली. त्यानंतर लगेचच कढई चढवली आणि कढईमध्ये 2 ते 3 पळ्या तेल घालून घेतलं. वरतून अर्धा चमचा मोहरी घालून घेतली. छान तडतडल्यानंतर वरतून अर्धा चमचा जिरं घातलं. त्यानंतर बारीक कापलेला कांदा घालून आपल्याला तो तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे आणि कांद्याचा तेलात छान गाळ करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी मिक्सरला बारीक केलेली आपली आलं लसूणची पेस्ट घालून घेतली. छान आपल्याला 2 ते 3 मिनिटं ती देखील तेलामध्ये परतून घ्यायची आहे, जेणेकरून भाजीला आलं लसणाचा वास राहत नाही. त्यानंतर इथे कुकरच्या शिट्ट्या झालेल्या होत्या आणि आपल्याला रवी हातात घेऊन आता मस्तपैकी भाज्या छान बारीक घोटून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 मिनिटं मी आलं लसूण पेस्ट शिजवून घेतल्यानंतर वरतून टोमॅटोची प्युरी घालून घेतली. ती देखील आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर वरतून 2 ते 3 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे पावभाजी मसाला घालून घेतला. छान आपल्याला ते सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि मसाल्याला 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. इथे मी वाटाणा हा उकडताना घातलेला नव्हता, कारण त्याचा फार गाळ होऊन जातो, म्हणून मी तो शिमला मिरची सोबत तेलामध्ये छान परतून घेतला. चवीनुसार मीठ घालून आपल्याला पुन्हा 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून ते शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर लगेचच वरून घोटलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहे आणि आपल्याला छान बारीक गॅसवर 2 ते 3 वेळेस त्याची उकळी करून घ्यायची आहे. वरतून भरपूर अशी कोथिंबीर आणि बटर घालून आपली पावभाजी ही तयार आहे. लगेचच तव्यावर बटर घातलं आणि 2 ते 3 पाव मस्त मसाले घालून छान नाचवून घेतले. तुम्हीही नक्की एकदा बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.